मुरुंबा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये आनंद नगरी कार्यक्रम उत्साहामध्ये संपन्न झाला. वसमत तालुक्यातील मुरुंबा येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये शाळेतील मुख्याध्यापक यांच्या मार्गदर्शनाखाली आनंद नगरी कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित व्हावा, शालेय अभ्यासक्रमामध्ये विद्यार्थ्यांना वाव मिळावा या हेतूने हा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमामध्ये परिसर स्वच्छता, व्यवसाय अभ्यासक्रम असे विषय हाताळण्यात आले होते. त्यामुळे सर्वच विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमामध्ये जवळपास पंचवीस ते तीस विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. याप्रसंगी मुरुंबा गावातील सरपंच गंगाप्रसाद खारोडे, उपसरपंच गजानन वारे, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष बालाजी कल्याण वारे, उपाध्यक्ष बालाजी सीताराम वारे व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य आदी सर्व गावकरी मंडळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक डिजिटल शाळेचे मुख्याध्यापक Shri Marde sir, Jogdand sir, Wagalwar sir व पांचाळ सर, सोळंके सर, मुळे मॅडम, सर्व शिक्षक यांनी या कार्यक्रमाला परिश्रम घेतले. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली, वसमत.